सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक एक्केचाळीस पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचा कार्यक्रम झाल्यापासून चालू जाहीर झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रातील पक्षांनी या प्रचार मोहिमेकडे मोठ्या ताकदीने लक्ष दिले असताना कुठेतरी पुण्याचा एक महत्त्वाचा भाग प्रभाग क्रमांक एक्केचाळीस या ठिकाणचे उमेदवार आपल्याबरोबर शमशुद्दीन इनामदार चाचा आहेत. नक्कीच एक अनुभवाचा पगडा आणि या ठिकाणची मूलभूत भौगोलिक परिस्थितीची जाण असलेला एक व्यक्तिमत्व आणि कुठेतरी समाजाच्यासाठी दिवसरात्र अहोरात्र काम करून आपल्या समाजाचा विकास करावा, कारण अल्प अल्पसंख्याक समाजाचं जे त्यांचं काम करण्याचं जे योगदान आहे आपण नक्कीच जाणून घेतोय लोकांच्यामधनं की त्यांचं योगदान चांगलं आहे. आपल्याबरोबर चाचा आहेत. चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, तुमची सार्वत्रिक निवडणूक येते, तुमच्या प्रभागाच्या मूळ समस्या आणि तुम्ही राजकारणामध्ये कधीपासून सक्रिय आहात आणि राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या बद्दल तुमचं मत काय आहे?
तसं तर आम्ही चाळीस वर्षापासून आम्ही ह्या राजकारणात आहे आणि पहिल्यापासून आम्ही काँग्रेसच्या बरोबरच होतो.
हां
पण मधल्या काळात शरद पवार साहेबांचे विचार आम्हाला पटले होते आणि म्हणून आम्ही त्यांच्यासाठी जुडलो, त्यांच्याबरोबर काम करायला लागलो.
हां हां
आणि तदनंतर काही असे विषय झाले की शरद पवार साहेबाची लोकं बी घड्याळाबरोबर जाऊन बसली, त्यामुळं आम्हाला ते पटलं नाही आणि प्रशांतदादा आणि आम्ही सगळेच संघ बाहेर पडलो आणि बाहेर पडून आम्ही आपलं राष्ट्रीय काँग्रेस आपलं ह्याच्यामध्ये सामील झालो काँग्रेस पक्षात पुन्हा.
हां हां अच्छा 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 अच्छा. तुमच्या प्रभागामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणचे जे नॅरो किंवा एक अरुंद गल्ल्या आहेत, कारण जवळजवळ किती गल्ली आहेत या ठिकाणी सय्यदनगरमध्ये?
एकूण इथं ए गल्ल्या अठ्ठावीस आहेत आणि बी गल्ल्या ह्या सोळा आहेत.
हां. अच्छा.
असे एकूण मिळून सगळे गल्ल्या आहेत. सगळ्या गल्ल्यामध्ये हाऊस टू हाऊस मी काम केलेले आहे.
हां.
मी माझी मिसेस माझी नगरसेविका होती, अपक्ष म्हणून निवडून आली होती.
अच्छा. हां.
आणि नंतर आम्ही नंतर आम्ही शरद पवार साहेबांच्या विचाराने आम्ही त्यांच्यामध्ये बरोबर आम्ही कामं केली.
पक्ष तुम्हाला या निवडणुकीमध्ये जे बाकीचे जे चार उमेदवार आहेत जे संगीता सपकाळ असतील, अ, अम्मी शेख असतील आणि विजय बाळासाहेब अ, दगडे असतील, यांच्या बाबतीत अ, तुमच्या प्रभागामध्ये काय तुम्ही व्यूहरचना तुमच्या पक्षाच्या माध्यमातून आता तुम्ही ठेवलेली आहे?
प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने काम केलेलं आहे.
हां.
आज सगळ्यांची पावती जनता आम्हाला देते आहे.
हां.
आम्ही घरोघरी जातो तर आम्हाला ओवाळतात लोक आणि रिस्पॉन्स देतात, चांगले रिस्पॉन्स आहे.
हां.
आणि त्यांच्या भागातसुद्धा आम्ही गेलो तर आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे, आम्हाला ओवाळलं जातं.
हां. हां.
आम्ही त्या परीने असं वाटतं की दोन्हीकडून मिळालेली जी मतं आहेत आम्हाला जर मिळाली तर नक्कीच आम्ही विजयी होऊ.
हां. अ, विजय दगडे जे आहेत अ, त्यांच्या माध्यमातून तुमच्या अ, प्रभागामध्ये अ, म्हणजे तुम्ही बी त्यांच्याबरोबर काम करत असताना एक होतकरू अ, किंवा त्यांच्या माध्यमातून एक चांगला अजेंडा त्यांनी कामाचा राबवला आहे का?
चांगला विचार आहे त्याचासुद्धा आणि त्याच्या भागात बी तो फार आणि महत्त्वाची कामं केलेली आहे त्यांनी, त्याच्यामुळं त्याला बी रिस्पॉन्स चांगला आहे.
हां. हां. हां.
आणि त्या पद्धतीने आमच्या अगर चौघांचा मिळून जर रिस्पॉन्स पब्लिकने आम्हाला हे केलं जनतेने तर नक्कीच आम्ही विजयी होऊ.
हं.
अख्खा पॅनल आमचा विजयी होईल.
अ, तुमच्या प्रभागामध्ये अ, आता तुम्ही जवळजवळ सांगितलं की पन्नासच्या पुढे गल्ल्या आहेत आणि अ, जे काही मूलभूत प्रश्न आहेत, रस्ता, ड्रेनेज, पाणी, आरोग्य याच्यावर तुमच्या माध्यमातून तुमच्या ज्या अ, सौभाग्य होत्या, त्या बा- माजी नगरसेविका होत्या, तसं त्याचा फायदा तुम्हाला तो होणार आहे. परंतु तुमच्या इथं प्र प्रलंबित कामं काय आणि तुमचा पुढचा अजेंडा काय असणार आहे?
नाही, काय माहिती आहे का, चार चार वर्षापासून इलेक्शन झाली नाही महापालिकेची, त्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना सांगूनसुद्धा आमची कामं झाली नाही, त्यामुळं बरेच प्रश्न प्रलंबित आहे. पण आता निवडून आल्यानंतर आम्ही त्याच्यावर नक्कीच फोकस करू आणि जनतेचे कामं करू.
हां. अच्छा, अ, तुम्ही जनतेला, मतदारांना काय आव्हान करताल?
जनतेला आणि मतदारांना हेच म्हणायचं की बाबा जे बाकीची लोकं आहेत ते धनदांडगे आहेत, पैसेवाली लोकं आहेत. आम्ही आम्ही जे हे चौघंजण आहे आम्ही साधारण कुटुंबातली लोकं आहोत आणि जनतेची जाण आम्हाला आहे. आम्ही जनतेची जाण जाणून जरूर आम्ही या जनतेची सेवा करू. जनतेने आम्हाला एकदा विश्वास दाखवावा आमच्यावर, आम्ही नक्कीच एकदा संधी द्यावी आणि निवडून द्यावं, आम्ही त्यांची नक्कीच कामं करू.
संधी द्यावी. अ, अ, आपल्याबरोबर अ, शमशुद्दीन अ, इनामदार होते, जे प्रभाग क्रमांक एक्केचाळीसचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांच्याबरोबर जे दुसरे उमेदवार आहेत, अ, संगीता सपकाळ असतील, अ, अमित शेख असतील आणि विजय अ, दगडे असतील, या चौघांचं एक अ, जे पॅनल आहे ते पॅनल पंजावर त्यांनी निवडणूक लढवत आहेत. नक्कीच या प्रभागाचा इतिहास पाहता एक अ, पुरोगामी विचाराची लोकं आहेत, नक्कीच यांना त्याचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे. बघूया पुढील.